SANGLI MAHANAGAR MARATHI न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी 5 सप्टेंबरला सांगली कडेगाव दौऱ्यावर. लोकनेते भारती विद्यापीठाचे कुलपती माजी मंत्री स्वर्गीय पतंगराव कदम यांच्या स्मारकाचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या हस्ते 5 सप्टेंबरला कडेगाव येथे उद्घाटन होणार आहे. कार्यक्रमात शरद पवार, मल्लिकार्जुन खरगे, तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांची प्रमुख उपस्थिती आहे. शक्ती प्रदर्शनासाठी आमदार विश्वजित कदम व त्यांचे पुतणे जितेश कदम कोल्हापूर, सातारा, सांगली जिल्ह्यात बैठका घेत आहेत. काँग्रेस पक्षाकडून निवडणुकीची रणशिंगही फुंकली जात आहेत. त्यासाठी जोरदार शक्ती प्रदर्शन होणार आहे. डॉक्टर पतंगराव कदम यांचे लोकतीर्थ स्मारक ऊर्जा प्रेरणा देणारे आहे. डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा साखर कारखान्याच्या परिसरातील 10 एकर जागेवर काँग्रेसचे नेते, भारती विद्यापीठाचे संस्थापक कुलपती, माजी मंत्री आमदार डॉक्टर पतंगराव कदम यांचा पूर्णाकृती पुतळा व दिमाखदार लोकतीर्थ स्मारक साकारले आहे. हे स्मारक सर्वांसाठी ऊर्जा आणि प्रेरणादायी ठरणार आहे. गुरुवार दिनांक 5 सप्टेंबर रोजी काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांच्या हस्ते पुतळा अनावरण व या स्मारकाचे लोकार्पण होणार आहे. त्याची जय्यत तयारी सुरू आहे. SANGLI MAHANAGAR MARATHI NEWS, Sangli संपादक प्रकाश लोंढे.
नमस्कार. आज सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी व शहर जिल्हा काँग्रेस कमिटी च्या वतीने आज मी या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार, तरुण तडफदार खासदार सन्मान्य विशालदादा, जिल्ह्याचे जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष, जत विधानसभा मतदारसंघाचे आमदार सन्मान्य विक्रमदादा, या पत्रकार परिषदेसाठी आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. येणाऱ्या 5 सप्टेंबर रोजी जो सर्वपल्ली राधाकृष्णन देशाचे माजी राष्ट्रपती, एक शिक्षक दिन म्हणून आपण तो दिवस आपल्या गुरूंना वंदन करण्याकरता आपण मोठ्या आनंदाने उत्साहाने देशभरात साजरा करत असतो. अशा एका पवित्र दिवशी या सांगली जिल्ह्यामध्ये एक ऐतिहासिक कार्यक्रम आज आम्ही घेत आहोत. जिल्ह्याचे सुपुत्र, पलूस कडेगाव विधानसभा मतदारसंघाचे भाग्यविधाते, महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे माजी मंत्री, भारती विद्यापीठाचे संस्थापक, भारती विद्यापीठ विश्वविद्यालयाचे संस्थापक कुलपती आदरणीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांच्या पूर्णकुत्री पुतळा आणि स्मारक जे डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात उभं केलेलं आहे, अशा पुतळ्याचा आणि स्मारकाचा लोकार्पण सोहळा हा 5 सप्टेंबर रोजी देशाचे ज्येष्ठ नेते, आमच्या सर्वांचे नेते आणि देशाच्या लोकसभेचे विरोधी पक्षनेते, काँग्रेस पक्षाचे नेते आदरणीय राहुलजी गांधींच्या हस्ते शुभ हस्ते होणार आहे. या कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी म्हणून अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष खासदार मल्लिकार्जुन खरगे साहेब उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या बरोबरीने देशाचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्राचे नेते आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेब हेही ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि ह्या सर्व ज्येष्ठ नेत्यांच्या बरोबर तेलंगणाचे मुख्यमंत्री आदरणीय रेवंत रेड्डी साहेब सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आणि त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी महाराष्ट्रातले सर्व नेतेगण, आदरणीय नाना पटोलेजी प्रांताध्यक्ष काँग्रेस पक्ष, आदरणीय बाळासाहेब थोरात ज्येष्ठ नेते व विधिमंडळ नेते काँग्रेस पक्ष, आदरणीय पृथ्वीराज चव्हाण साहेब माजी मुख्यमंत्री, आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेब माजी मुख्यमंत्री, आदरणीय मुकुल वासनिक साहेब आणि आदरणीय विजय वडेट्टीवार जे महाराष्ट्राचे विरोधी पक्ष नेते, राष्ट्रवादीचे नेते सन्माननीय जयंत पाटील साहेब आणि ही सगळी मंडळी या कार्यक्रमासाठी 5 सप्टेंबरला उपस्थित राहणार आहेत. स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेबांनी.